नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी गजानन काळे आपलं मनपूर्वक स्वागत करतोय. मित्रांनो, आपले सरकार सेवा केंद्राच्या एकूण 312 रिक्त जागांसाठी जाहीरनामा निघालेली आहे. हा जाहीरनामा कुठल्या जिल्ह्यामध्ये निघालेला आहे, यासाठी अटी व शर्ती काय आहेत, यासाठी आवश्यक कागदपत्रे कुठले लागणार आहेत, ही परिपूर्ण माहिती घेणार आहोत मित्रांनो. त्याचप्रमाणे हा अर्ज प्रक्रिया कशा प्रकारे आहे, ऑनलाईन आहे की ऑफलाईन आहे, कुठे अर्ज करायचा आहे, कुठे जमा करायचा आहे, परिपूर्ण A to Z माहिती घेणार आहोत. यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि व्हिडिओ आवडल्यास एक अवश्य लाईक करायचा आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, आपल्या जिल्ह्यामध्ये ज्यावेळी जाहीरनामा निघेल त्यावेळी जर त्याची माहिती आपल्याला हवी असेल तर आपल्याला काय करायचंय, चॅनलला सबस्क्राईब करायचंय आणि आपल्या जिल्ह्याचं नाव खाली कमेंट करायचं आहे. ज्यावेळी आपल्या जिल्ह्यामध्ये जाहीरनामा निघेल लगेच एक व्हिडिओ बनवेल आणि तो आपल्यापर्यंत पोहोचवेल. मित्रांनो, मी हा जो जाहीरनामा आहे ह्याचा प्रिंटआउट काढून आणलेला आहे. हे परिपूर्ण मी माहिती आपल्याला सांगणार आहे. या ठिकाणी जाहीरनामा आहे, त्यानंतर दुसरा जो पान आहे दुसऱ्या पानावरती अटी व शर्ती आहेत. आपण एकदा पूर्ण माहिती घेऊया मित्रांनो, थोडंफार लांब होऊ द्या व्हिडिओ, पण परिपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपल्याला मिळून जाईल. मित्रांनो, आपले सरकार सेवा केंद्र मिळवण्याकरता शासनाच्या CSC 2.0 अंतर्गत सूचनेनुसार संबंधित अटी व शर्तीबाबत माहितीचा तक्ता शासन निर्णय 2 तारखेचा शासन निर्णयाची माहिती देण्यात आलेली आहे. मित्रांनो, आपले सरकार सेवा केंद्र घेण्यासाठी ज्या नियम अटी आहेत त्या संबंधित जे शासन निर्णय आहेत, अर्ज कुठे निघतात, कसे करावे लागते, ह्या परिपूर्ण माहिती संबंधित एक व्हिडिओ मी बनवलेला आहे. त्याचा लिंक खाली आपल्याला मिळेल किंवा माझ्या चॅनलला गेला तर तो व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळेल. तो जर आपण व्हिडिओ पाहिला तर आपल्याला सर्व आपले जे शंका आहेत मनामध्ये ते क्लिअर होऊन जातील. मित्रांनो, हा जो जाहीरनामा आहे ह्याचा लिंक आपल्याला खाली डिस्क्रिप्शन मिळेल, त्या ठिकाणी जाऊन आपण चेक करू शकता मित्रांनो. त्यापूर्वी मित्रांनो, आपल्या मनामध्ये प्रश्न उपस्थित होत असेल की कुठल्या जिल्ह्यामध्ये जाहीरनामा निघाले ते तरी पहिला सांगा. मित्रांनो, हा जो जाहीरनामा आहे हे अमरावती जिल्ह्यासाठी निघालेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता अमरावती जिल्ह्यासाठी हा जाहीरनामा निघालेला आहे आणि यासाठी आपल्याला काय करायचं आहे, अमरावती जिल्ह्याच्या वेबसाईटवर जाऊन हा जाहिरात पाहायची आहे. त्यापूर्वी लगेच तुम्ही जाऊ नका वेबसाईटवरती, त्यानंतर माहिती घ्या, त्यानंतर तुम्ही अमरावती जिल्ह्याच्या संकेतस्थळावरती जा, त्यानंतर हा जो जाहिरात आहे डाउनलोड करा, त्यानंतर अर्ज करा. मित्रांनो, ही जी माहिती आहे हे 2/6/2025 शासन निर्णयाच्या नुसार आता चेंजेस, आता जे जुने जाहिरात निघायचे मित्रांनो, यापूर्वी जे जाहिरात निघायचे त्यामध्ये CSC transaction किंवा इतर बाबी त्यामध्ये जे जुने शासन निर्णय होतं 19 जानेवारी 2018 जो शासन निर्णय होता त्याच्या अनुषंगाने ते जाहिरात निघायचे. पण आता त्या शासन निर्णयामध्ये सुधारणा करून आता 2 तारखेला 2 जूनला जो शासन निर्णय निघालेला आहे त्याच्या आधारे आता जाहिरात निघत आहे. यामध्ये आता काय सुधारणा आहे ते पण आपण पाहूया.
मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला काय करायचंय, अर्जदार जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये, जो अमरावती जिल्ह्याचा जिल्हाधिकारी कार्यालय आहे, या ठिकाणी काय करायचंय, 23/6/2025 पासून ते 7/7 म्हणजे 7 जुलै 2025 या कालावधी दरम्यान शासकीय कार्यालयीन कामकाजाच्या वेळेत समक्ष हजर राहून अर्ज सादर करायचा आहे, हे लक्षात ठेवा मित्रांनो. आपण इतर मार्गाने ईमेल किंवा पोस्टाने जर आपण ही जर माहिती किंवा हा अर्ज जर तुम्ही दिला तर हे ग्राह्य धरलं जाणार नाही. त्यानंतर मित्रांनो, अर्जदार किमान 21 वर्षाचा असलं पाहिजे. त्यानंतर अर्जदार किमान कोणत्याही पदवी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. मित्रांनो, हे लक्षात ठेवा. प्रत्येक जिल्ह्यामध्ये मी त्या मागील व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की प्रत्येक जिल्ह्यामध्ये जो वेळी जाहीरनामा निघतं, ज्यावेळी जाहीरनामा निघतं त्यामध्ये थोडेफार चेंजेस असू शकतात. काही जिल्ह्यामध्ये 12वी मागतात, शासन निर्णयामध्ये 12वी सांगण्यात आलेली आहे, तरी देखील या ठिकाणी पदवीधर उत्तीर्ण मागत आहेत मित्रांनो, हे लक्षात ठेवणं आपल्याला गरजेचं आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये आपल्याला जर आपले सरकार सेवा केंद्र हवे असेल तर पदवीधर असणं आवश्यक आहे. आपण इतर जिल्ह्याचा विचार केला तर त्या ठिकाणी काही जिल्ह्यामध्ये 12वी मागतात, काही जिल्ह्यामध्ये पदवीधर मागतात, काही जिल्ह्यामध्ये असं चेंजेस होऊ शकतं मित्रांनो. त्यासाठी आपले जाहीरनामा पाहणं गरजेचं असतं. त्यानंतर मित्रांनो, आपल्याकडं MSCIT किंवा CC+ चा सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. कॉम्प्युटर कोर्सचा आपल्याकडे नसेल तर केंद्र मिळालेल्या तारखेपासून पुढील 6 महिन्याच्या आत आपल्याला जमा करावं लागेल. हे आपण 2 जूनचा जो शासन निर्णय आहे त्यामध्ये सांगण्यात आलेलं होतं. त्यानंतर मित्रांनो, ही जी पूर्ण माहिती आहे आपण एकदा कॉम्प्युटर स्क्रीनवर जाऊन पाहूया. आता आपण काय करायचंय मित्रांनो, त्यापूर्वी आपले एक मी थोडक्यात माहिती सांगतोय मित्रांनो. या ठिकाणी आता काय होणार आहे, जर आपल्या गावामध्ये एक रिक्त जागेसाठी जाहीरनामा निघालेला आहे आणि त्या ठिकाणी 2-3 अर्ज जर प्राप्त झाले असतील, अशा स्थितीमध्ये आपल्याला 100 गुणाच्या आधारे आपलं निवड होणार आहे. ते गुणाचं वर्गीकरण कसे आहे ते आपण पाहूया. पहिलं जे 30 गुण आहे, आपण कोणत्याही शाखेत जर पदवीधर असाल तर 30 गुण मिळतील. कोणत्याही शाखेचं पदव्युत्तर आपण जर असाल तर त्यासाठी 25 गुण मिळतील. आपल्याकडे CSC ID असेल तर त्यासाठी 25 गुण मिळतील आणि जिल्हा समितीकडून मुलाखतीचे 20 गुण मिळतील. असे एकूण 100 गुणाची परीक्षा असणार आहे. त्यामध्ये 20 गुणामध्ये देखील वर्गीकरण आहे मित्रांनो. त्या ठिकाणी त्या 20 गुणामध्ये देखील वर्गीकरण आहेत मित्रांनो. मित्रांनो, ही जी माहिती आहे आपण कॉम्प्युटर स्क्रीनवर जाऊन पाहूया आणि परिपूर्ण माहिती जाणून घेऊया. त्यापूर्वी मित्रांनो, आपल्या जिल्ह्यामध्ये ज्यावेळी जाहीरनामा निघेल त्याची जर आपल्याला माहिती हवी असेल तर आपल्याला चॅनल सबस्क्राईब करायचं आहे आणि आपल्या जिल्ह्याचं नाव खाली कमेंट करायचं आहे. कारण आपण सबस्क्राईब न करता जर फक्त कमेंट केला तर ज्यावेळी मी व्हिडिओ अपलोड करेन तो आपल्यापर्यंत यूट्यूब पोहोचवणार नाही. त्यामुळं पहिल्यांदा सबस्क्राईब करा, त्यानंतर आपल्या जिल्ह्याचं नाव कमेंट करा. मी ज्यावेळी आपल्या जिल्ह्यामध्ये जाहीरनामा निघेल लगेच आपल्यापर्यंत तो माहिती पोहोचवेल. मित्रांनो,
आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, गुगलमध्ये अमरावती जिल्ह्याचं वेबसाईट ओपन करून घ्यायचं आहे. यासाठी amravati.gov.in हे वेबसाईट ओपन करून घ्यायचं आहे. याचं लिंक खाली आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी होम पेजवरती आल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, बातम्या आणि अपडेट्समध्ये जिल्हा सेतू समिती जिल्हाधिकारी कार्यालय अमरावती या ठिकाणी जो जाहिरात दिसते याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्यासमोर एक PDF file दिसेल यामध्ये संचिकामध्ये, याच्यावरती क्लिक करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्यासमोर हा जाहीरनामा ओपन झालेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता माहिती तंत्रज्ञान विभाग शासन निर्णय 19 जानेवारी 2018 आणि यामध्ये सुधारणा केलेली नवीन शासन निर्णय दिनांक 2 जून 2025 नुसार अमरावती जिल्ह्यात ज्या अर्जदार यांना आपले सरकार सेवा केंद्र सुरू करायची आहे अशा अर्जदार यांनी जाहीरनाम्यासोबत जोडलेलं रिक्त गाव प्रभागामध्ये उपलब्ध असलेल्या जागेकरता विहित नमुना अर्जामध्ये आपले सरकार सेवा केंद्र मिळण्याबाबत नुजल शाखा जिल्हाधिकारी कार्यालय अमरावती येथे कार्यालयीन वेळेत दिनांक 23/6/2025 ते 7/7/2025 पर्यंत अर्ज सादर करावेत. सदर अर्ज दिनांकानंतर सादर केल्यास अर्ज स्वीकारण्यात येणार नाही याची अर्जदारांनी नोंद घ्यावी. तसेच आपले सरकार सेवा केंद्र वाटपबाबत अनुषंगिक माहिती कार्यालयाचे संकेतस्थळ म्हणजे आपण जे आता या ठिकाणी आहोत त्या वेबसाईटवरती देण्यात आलेले आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, तारीख 23 जून 2025 पासून ते 7 जुलै 2025 या तारखेमध्ये आपल्याला अर्ज सादर करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, आपले सरकार सेवा केंद्र मिळवण्याकरिता शासनाच्या CSC 2.0 अंतर्गत सूचनेनुसार संबंधित अटी व शर्ती. आपण या ठिकाणी अटी व शर्तीमध्ये पहिल्यांदा 21 वर्ष पूर्ण पाहिजे, अर्जदार पदवीधर पाहिजे. प्रत्येक जिल्ह्याच्या जाहीरनाम्यामध्ये थोडं थोडं चेंजेस असतं. मी मागील व्हिडिओमध्ये देखील आपल्याला सांगितलं होतं. ज्यावेळी जाहीरनामा निघतं त्यावेळी तिथली स्थिती कळून जाते मित्रांनो, काय ह्यामध्ये चेंजेस करण्यात आलेले आहेत. शासन निर्णयामध्ये 12वी उत्तीर्ण असणं आवश्यक सांगितलेलं आहे, पण या ठिकाणी जर आपण पाहिलात या ठिकाणी पदवीधर उत्तीर्ण असणे आवश्यक आहे असं सांगण्यात येत आहे. तर त्याचप्रमाणे मित्रांनो आपल्याकडे MSIT त्यानंतर CCC हे दोन्हीपैकी एक कॉम्प्युटर कोर्स केलेला प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. नसेल तर केंद्र मिळाल्यापासून पुढील 6 महिन्याच्या आतमध्ये आपल्याला प्रमाणपत्र जमा करणं आवश्यक आहे, अन्यथा आपला केंद्र रद्द होऊन जाईल. त्यानंतर मित्रांनो एकदा ही पूर्ण जी माहिती आहे आपण एकदा वाचून काढा, ही पूर्ण वेळ लागेल ह्याला.
मी वाचत बसल्यावर. त्यानंतर मित्रांनो खाली यायची आहे, हे एकदा डाउनलोड करा आणि वाचा. यामध्ये जे महत्त्वाचं आहे मित्रांनो, आपल्या गावामध्ये एक रिक्त जागा आहे आणि 2 पेक्षा जास्त अर्ज जर त्या ठिकाणी प्राप्त झाले तर ते गुणाच्या आधारे निवड होणार आहे, 100 गुणाच्या आधारे निवड होणार आहे. समजा आपल्या गावामध्ये एक रिक्त जागा आहे आणि एकच अर्जदारांनी त्यासाठी अर्ज केलाय तर त्या कंडिशनमध्ये त्या अर्जदाराला डायरेक्टली ते केंद्र मिळून जाईल. पण 2 पेक्षा जास्त अर्जदारांनी अर्ज केल्यास अशा स्थितीमध्ये 100 गुणाच्या आधारे परीक्षा होईल, त्यामधून ज्यांना जास्त गुण मिळेल त्यांना ते केंद्र मिळून जाईल. यामध्ये गुणाची विभागणी अशी आहे, पदवीधर असल्यास 30 गुण, पदव्युत्तर असल्यास परत 25 गुण, त्यानंतर CSC केंद्र असल्यास 25 गुण, जिल्हा समितीकडील मुलाखतीचे गुण 20, असे एकूण 100 गुणाचं हे परीक्षा होणार आहे मित्रांनो. त्यानंतर या ठिकाणी वाचून घ्या पूर्णपणे. वाचून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ही यादी आपण पहा, आपल्या गावामध्ये रिक्त जागा आहे की नाही. त्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर आपल्या समोर फॉर्म दिसेल, फॉर्म आपण पाहू शकता मित्रांनो. जागा जर आपण बघितली तर 261 ग्रामीणसाठी आहेत आणि 51 शहरीसाठी, असे 312 एकूण रिक्त जागा आहेत. अर्ज कशा प्रकारे करायचे पहा, अर्जाचा नमुना आहे. एक या ठिकाणी फोटो लावायचा आहे, प्रिंटआउट घ्यायचा आहे, या ठिकाणी फोटो लावायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी आपण प्रभाग, शहरात असेल तर प्रभागाचे नाव लिहायचं आहे, गावाचे नाव लिहायचं आहे, ग्रामपंचायतीचे नाव, गट, ग्रामपंचायतीचे नाव, तालुक्याचे नाव, जिल्ह्याचे नाव हे पूर्णपणे भरायचं आहे. अर्जाचे नाव, त्यानंतर पत्ता वगैरे सर्व भरायचं आहे. त्यानंतर मोबाईल क्रमांक, ईमेल ID. Email ID टाकताना मित्रांनो एकदम स्वच्छ अक्षरामध्ये टाका, कारण भविष्यामध्ये युजर ID आणि पासवर्ड त्याच मेलवरती मिळणार आहे. आपण जर मेल ID चुकला तर भविष्यामध्ये आपल्याला अडचण येऊ शकेल. त्यानंतर मित्रांनो अर्जाची जन्मतारीख टाकायची आहे. त्यानंतर शिक्षणाची माहिती तपशिलामध्ये भरायची आहे. त्यानंतर पॅन कार्ड, आधार कार्डचे क्रमांक, बँकेचा तपशील यामध्ये टाकायचा आहे. त्यानंतर ज्या ठिकाणी केंद्र हवा आहे तेथील माहिती यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर जागा भाड्याने आहे की स्वतःची आहे ते टाकायचं आहे. अक्षांश रेखांश टाकायचं आहे. अक्षांश रेखांश टाकताना गुगल मॅप ओपन करायचं आहे. त्यानंतर आपलं जे लोकेशन आहे त्या ठिकाणी डबल क्लिक केल्यानंतर आपल्याला अक्षांश रेखांश मिळेल. एखाद्या वेळी दिसत नसेल तर साईडला आपल्याला GPSचा एक गोल असा लोगो दिसतो राईट साईडला, त्यावरती क्लिक करून आपण आपल्या लोकेशनवरती डबल क्लिक केल्यानंतर आपल्याला अक्षांश रेखांश मिळून जाईल. मित्रांनो अर्जासोबत जोडायची आवश्यक कागदपत्रे पॅन कार्ड, आधार कार्ड, CSC प्रमाणपत्र. त्यानंतर अर्जदार आपले सरकार सेवा केंद्राकरिता ज्या गावासाठी अर्ज सादर केला आहे त्या गावातील रहिवासी असल्याचा पत्त्याचा पुरावा जोडायचा आहे. आपण लाईट बिल काय असेल ते, मतदान कार्ड, त्यानंतर राष्ट्रीयकृत बँकेचे पासबुक, किंवा ग्रामपंचायतीतील रहिवासी दाखला यापैकी एखादा डॉक्युमेंट्स आपल्याला जोडायचा आहे. अर्जदारांनी कोणत्याही प्रकारचा दिवाणी फौजदारी स्वरूपाचा गुन्हा न्यायालयात व पोलीस स्टेशनमध्ये नोंद नसल्याबाबतचे प्रमाणपत्र सादर करायचे आहे. तर यासाठी पोलीस व्हेरिफिकेशन सर्टिफिकेट आपल्याला जमा करायची आहे. पोलीस व्हेरिफिकेशन सर्टिफिकेट कशा प्रकारे काढतात, चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्र कशा प्रकारे काढतात हे जर आपल्याला माहीत नसेल तर याबाबत एक मी ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे, त्या ठिकाणी जाऊन तो व्हिडिओ आपण पाहू शकता. लिंक आपल्याला खाली डिस्क्रिप्शन मिळेल किंवा आपण चॅनलवर जाऊन देखील आपण पाहू शकता. त्यानंतर वरील सर्व डॉक्युमेंट्सवरती आपल्याला स्वतःचे सहीने स्वसाक्षांकित करायची आहे. झेरॉक्सवरती आपला सही आणि खाली तारीख टाकून स्वसाक्षांकित करून घ्यायची आहे. त्यानंतर हे पूर्ण भरलेला फॉर्म सिरियल प्रमाणे डॉक्युमेंट जोडून सीलबंद लिफाफ्यामध्ये बंद करून जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जमा करायची आहे. तारीख पुन्हा एकदा पाहून घ्या. शेवटची तारीख जी आहे 7 जुलै आहे. लक्षात घ्या मित्रांनो, 7 जुलै 2025, 23/6/2025 पासून ते 7 जुलै 2025. आता मित्रांनो आपल्याला ही पूर्ण माहिती कळाली असेल. काही शंका असल्यास तुम्ही खाली कमेंट करू शकता. त्यानंतर आपल्या जिल्ह्यामध्ये जाहीरनामा निघाल्यानंतर त्याची माहिती जर आपल्याला हवी असेल तर आपल्याला एकच काम करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि आपल्या जिल्ह्याचं नाव खाली कमेंट करायचं आहे. ज्यावेळी आपल्या जिल्ह्यामध्ये जाहीरनामा निघेल त्याची माहिती आपल्याला लगेच व्हिडिओच्या माध्यमातून मिळून जाईल आणि आपल्याला केंद्र घेण्यासाठी मदत होऊ शकेल. मित्रांनो हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर नक्की लाईक करा, आपल्या सर्व मित्रांना शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.